नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे हरिओम मोबाईल शॉप नावाचे दुकान आहे. या दुकानाला आज पहाटेच्या सुमारास अचानक आग लागली. पहाटे मॉर्निंग वॉकसाठी जात असताना नागरिकांना दुकानातून धूर निघत असल्याचे दिसून आले. या आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते. ही आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही.
पहाटे 2 ते 3 वाजेच्या दरम्यान बोलठाण बसस्थानक आवारातील हरिओम मोबाईल शॉप हे शॉर्ट सर्किटमुळे पूर्णपणे जळून खाक झाले आहे. सरासरी 12 ते 13 लाख रुपयाच्या नुकसानीचा प्राथमिक अंदाज आहे. महसूल विभाग व इलेक्ट्रिसिटी बोर्ड यांचे पंचनामे झाले आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी नैवेद्या बिद्रे, मनमाड.